ह्या माणसाने सगळी ही काशी करून टाकली. या दोन समाजामध्ये सगळी तेढ निर्माण ह्या माणसाने केली होती. आपल्याला रडून जमणार ना, तुम्हाला सांगतोय मी. हा, रडून असं हे असलं रडलं तर मी तुम्हाला सांगतोय, आम्ही बाप्पा मी आम्ही कधी बी त्या दिवशी बी गावात आलो होतो, मी सभागृहामध्ये ह्यांनी मांडलंय, मी सुद्धा मांडलंय. घाबरायची आणि भ्यायची गरज नाही बरं का कुणाला, तुम्हाला सांगतो मी.
Sandip Kshirsagar Sandip Kshirsagar यांनी विधानसभेचं पहिलंच अधिवेशन हे गाजवलं आहे. संदीप क्षीरसागर आणि सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंना सळो की पळो केला आहे. हिवाळी अधिवेशन आणि नवीन सरकारचं हे पहिलंच अधिवेशन धनंजय मुंडेंना हे जिवारी लागलंय का? चला मग पाहूया व्हिडिओमध्ये.
झाली. संतोष देशमुख नावाचा एक सरपंच दिवसा ढवळ्या त्याचा खून करण्यात आला अध्यक्ष म्हणून, आणि अजूनपर्यंत त्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो सापडलेला नाही.
संदीप क्षीरसागर यांनी पहिला धक्का दिला तो म्हणजे लोकसभेला पंकजा मुंडे यांना चांगला जोरदार धक्का दिला. संदीप क्षीरसागर यांनी बीडमधून चांगली ताकद लावली आणि बजरंग सोनवणे यांना निवडून आणलं. तोच मुंडे बहीण भावांना पहिला मोठा धक्का लागला होता. दुसरा धक्का म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण. संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड यांचं नाव थेट कोणच घेत नव्हतं, पण संदीप क्षीरसागर यांनी मस्साजोग या गावी जाऊन थेट वाल्मिक कराड हाच या गुन्ह्याचा मास्टरमाइंड आहे, त्यांनीच ही हत्या घडवावी लावली आणि वाल्मिक कराड याच्या पाठीमागे कोणता नेता आहे हे सर्व बीड जिल्ह्याला माहीत आहे.
करांनी ठरवून तुम्ही सांगा, आम्ही ते स्वीकारू. पण सगळ्यात महत्त्वाचं साहेब, हे मास्टर माइंड आणि हे जे आहेत ना, हे फक्त हे वाल्मिक कराडे साहेब ह्याच्यामध्ये. नाही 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 हे जो हे आम आपलं जिल्हा एकदम पुरोगामी, तुम्हाला विचारा मारणार जिल्हा आहे साहेब. हे ह्या माणसांनी सगळी ही काशी करून टाकली. या दोन समाजामध्ये सगळी तेढ निर्माण ह्या माणसांनी केली. आपल्याला रडून जमणार ना, तुम्हाला सांगतोय मी. हा, रडून असं हे असलं रडलं तर मी तुम्हाला सांगतोय, आम्ही बाप्पा मी आम्ही कधी बी त्या दिवशी बी गावात आलो होतो, मी सभागृहामध्ये ह्यांनी मांडलंय, मी सुद्धा मांडलंय. घाबरायची आणि भ्यायची गरज नाही बरं का कुणाला, तुम्हाला सांगतो मी. आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही
तिसरा मुद्दा म्हणजे धनंजय मुंडे यांची नीट विधानसभेमध्ये वर्णीच लागू दिली नाही. धनंजय मुंडे हे विधानसभेमध्ये आलेच नाही. याचं कारण म्हणजे संदीप क्षीरसागर आणि सुरेश धस सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर यांनी चांगल्याच मुद्द्यांवरती हात घातला होता आणि धनंजय मुंडे यांना सळो की पळो केलं होतं.
माझा हाच विषय माझ्या बीड
पण आता याच मध्ये काही नेत्यांनी धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद काढून घ्या अशा चर्चेला उधाण आणलं आहे.
मतदारसंघातला होता. जे काही खून प्रकरण झालेलं आहे.
किंवा वाल्मिक कराडच्या फोनमधल्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून वाल्मिक कराडला पण वाचवणार. तर वाल्मिक कराडला वाचवला तर बाकीचे वाचणार आहेत.
अहो पण तुमच्या मंत्रिमंडळातला सहकारी स्वतः सांगतो तो माझा खास माणूस आहे, काल परवा सांगितलं. आणि त्या खास माणसाची चौकशी तुम्ही करणार, त्या माणसाला बाजूला बसवून. म्हणजे धनंजय मुंडेला देखील हे सरकार घाबरते की काय, अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात निर्माण झाली आहे.
मंडळी, तुमची प्रतिक्रिया याच्यावरती काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.